काळूबाईला गेलो, खूप छान वाटलं, मस्त वाटलं, फिरून आलो छानपैकी. कलावती आजी इथं बसलेली आहे. का नाही खाली गेली?
जाते ना आता.
बरं आहे का तब्येत?
हा, आता बरी आहे.
काय म्हणते काळूबाईहून आल्यावर काही त्रास?
छान वाटलं, छान वाटायला मला.
का त्रास झाला काही?
नाही ना, काहीच नाही.
कशा चला आजी तुम्ही? छान. काही दुखलं खुपलं? हा
काहीच नाही.
सांगा, काय दुखलं, त्रास झाला?
नाही नाही, काही नाही दुखलं आहे आमचं.
तर आज दुसरा दिवस आहे आणि आजोबा चाललंय तुकाराम तुकाराम.
तुकाराम.
छान छान.
राम राम.
राम राम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. काय म्हणतात तब्येत?
म्हणती काय तर जरा दुखतात, ती गोळी नाही खाली.
बर बर, आज खावा.
रात्री मागितले आलंच नाही खाली.
बर, आज खावा. हा, असं म्हणायचं छान रामकृष्ण हरी.
हा, राम.
आज मी लवकर वरी आले. राम राम. नमस्ते. काय म्हणतोय पाय? हा बघू, पायाचं कमी झालंय आता जरा. काय झालं, काय झालं, काय झालं? पडू नका, असं धडापडा करतात, पडतात. नाही नाही मंदा इकडे बस ना तू, गारठ्यात तिथं किती ओलं आहे. पडू नका. काय झालं आम्हा? हा सटकली ना खुर्चीवरून? पडचाल, हाड मोडून घेऊ नका. पडलं तर हाड मोडलं तर जुडणार नाही आता ह्या वयात, अवघड होणार सगळं. मग काय म्हणते आम्हा? पडली असते. अगं बाई गे, चटई टाकून किती वेळेस म्हणले बस जा. मग यायचं होतं का तुम्हाला काळूबाईला? हा,
पंढरपूरला जायचं.
पंढरपूरला यायचंय का काळूबाईला यायचं होतं? तुम्ही नको म्हणलो म्हणूनच मी गेले ना. तुम्ही यायचं म्हणल्यावर मी नेते हो ना.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पंढरपूरला जायचंय भंडारींना, पंढरपूरला जायचंय. आणि मी त्यांच्या मनावर ठेवून गेलेला आहे. आजोबाला पण विचारलं होतं यायचंय का म्हणून. तुम्हाला पण म्हणलं होतं का नाही यायचंय का? तुम्ही काय म्हणलात? नग मला, तुमच्या तुम्ही जावा, बरोबर का? आणि
लघवीचा त्रास होत.
हा हा
मला नकोच म्हणलं, आपलं काय करता.
राहू द्या, पंढरपूरला जाऊ आपण. हा, इकडे बी तुम्हाला काहीतरी केली असती सोय, पण तुम्ही नको म्हणल्यावर जास्त जबरदस्ती करून काही हे नाहीये. आणि तुम्हाला पंढरपूर यायचंय तर मी चला म्हणत होते. असं नाही की आपण कुणाला घेऊन जात नाही, त्यांच्या ह्याच्यानी ठेवून जातो, तसं काहीच नाही आहे का नाही भंडारी? मी शिर्डीला घेऊन गेले होते का नाही तुम्हाला? आणि कुंभारला काय होतं नेल्यावर?
उलट्या.
कुंभार मॅडम, तुम्हाला आम्ही चला किती बारे म्हणलो होतो,
आपल्या उलट्या होत्यात घरी राहिले पण तरच होतो ना, मग नको वाटते.
हा नाही नाही, पण आम्ही किती बाऱ्या तुम्हाला म्हणलं होतं चला म्हणून.
म्हटलं मी खुशीने घरी राहील.
खुशीने नाही, तुला चल ग बाई, चल ग बाई.
नाही तरच होतो आपलं, तरच हाल वाटतात. तुला दुसऱ्यांच्या कपड्याचं खराब होते, नको वाटते. आपलं घरी राहिलेलं परवडतं.
तर तुमची कुंभार मॅडम रडत ह्याच्यासाठी होती की तिला आम्ही कुठं चालल्यावर वाईट वाटतं. आणि कुंभार मॅडमला आम्ही गणपतीमध्ये घेऊन गेलो होतो बाहेर, तर 3 दिवस कुंभार मॅडम आमची उठली नव्हती, उलट्या झालत्या.
हां हां, तरच होता.
आणि कुठं नेलं होतं आम्ही? इथं हा लवगावला. बघा आमची इथं मंदाई सांगायला आहे, माझ्या ध्यानातून गेलं तरी. तर किती त्रास झाला होता?
हो, उलट्या खूप.
2-2 गोळ्या उलटीच्या दिल्या तरी तिची उलटी थांबत नाही.
वरती थांबत.
आणि ती अख्ख्या बसमध्ये बघायचं तर सोडतीच, तिलाच आम्हाला बघायचं येतं. आणि बेशुद्ध पडायसारखी अवस्था होती तिची 3 दिवस. आणि ती स्वतःहून म्हणली की मला यायचं नाही. आम्ही काय असं नाही की आम्ही ह्याला घेऊन जात नाही, त्याला सगळ्याला मी नेते. ऐका नाही?
हा.
तू काय म्हणली चल म्हणलं तर? होय मोनाजी, काय म्हणली तू?
म्हटलं ते दुखत राहिले आणि दम लागतो म्हणून.
मी कुणाला म्हणलं येऊ नका माझ्या बरोबर?
नाही, कोणालाच नाही.
चला म्हणत होते का नाही सगळं?
जबरदस्ती म्हणत होत्या, पण आम्हालाच नाही होत जायचं होत मग काय.
अजून तिला दम लागतो बोलायल्यावर. तर अशा काही गोष्टी असतात आपण नाही घेऊन जाऊ शकत. नियती खूप छान काम करते. नियती कैसे हो?
अब भले ही ठीक ही.
ठीक है, चाय दे रहे हो?
हाँ.
तर नियती पण वरी खूप छान काम करते आणि चहा घेऊन आले, सगळ्याला चहा देते वरती. आणि आम्हा काय म्हणते? हा चाय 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 पाहिजे, चाय बाळूमामाच्या नावाचं.
चांग भले.
मग अक्काला नाही प्यायचा का चहा?
भांडगावच्या दिल्ली.
भांडगावच्या आजीला देताय? बर बर बर. तुझं नाव काय आहे बाळा?
बोल बोल.
बोल बोल, तुझं नाव काय आहे सोन्या?
म्याव करते.
म्याऊ करते. छकुले, त्रास झाला का ग तुला?
आ?
त्रास झाला का तुला?
नाही आई.
कशी आहे तू?
मस्त भला खुश चांगला चांगलं.
आ चांगलंय
हो मग हुशार आहे आम्ही.
का दुखलं तुझं काळूबाईून आल्यावर?
नाही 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 नाही.
काय नाही दुखलं? सुशाला मावशीला पण न्यावं वाटाल तर मला.
हा मग. नानी गेलेली आहे ना, म्हणून नानी आली, नाही तर आली.
पंढरपूरला येणार का?
हा, पंढरपूरला या.
ना मी नेणार.
येतो.
आता मग छकुले पंढरपूरला येणार का?
आहे.
येईन. काही ऊन एवढं पडलेलं नाहीये. मोना आजी काय करते इकडं? कोथिंबीर नीट ना खराब झाले का ग सगळी कोथिंबीर? ती घेऊच नको मग, घेऊच नको.
नाही, हे काय याच्या मध्ये आहे म्हणून वरच वरच.
एक एक पानं काढायले.
हो,
नाही होत असेल तर नीट कर म्हणून आजी, नाही तर नको करू.
नको वर आता एवढीच आहे.
नाही
थोडं निघाली, एक पाटी निघाली.
हा का?
हा, चांगली आता एवढीच आहे. पोतच खाली करून.
ते राहिलं ना काल नीट केलं नाही. चांगले असेल तरच घे, नाही तर नको घेऊ.
हो, हिरवी हिरवीच घेते, सगळी खराब झाली.
ते किती खराब झाले बघ. हा खराब झालेलं नको नीट करू, नाही तर दे फेकून मग. हा
नाही, थोडी थोडी आहे ना चांगली, तेवढीच होते.
बर घे, ते टाकून देणार नाहीत, ते घेणारच.
हो.
लुसू लुसू नाही बोलत आहे, थंडी वाजते ना तिला. एवढ्या जवळ आले तरी बोलत नाही, डोळे उघडून बघते. काय झालं ग? चला सेकंड. हा हा द्या. काय नाही, बिस्किट नाही हातामध्ये. हा गुड गर्ल, खूप हुशार बाई आहे माझी, खूप हुशार आहे ग माझी राणी. हिला मी खूप छोटी होती तेव्हा आणले होतं. खूप हिची माया येती मला, खूप आगाव आहे ही. आली आली खाली आली. आणि आम्ही आता चूल आहे ना इकडं केले बघा, मस्त आमचं चुलीवर. आणि तेलाचा डबा आपल्या दादानी करून दिलाय, म्हणजे रोहित दादानी. आणि पाणी आहे का नाही ह्याच्यात?
हाय की हाय.
पाणी होता ना डबा भरून. अगं किती कमी पाणी आहे ह्याच्यामध्ये. पाणी एवढं लाकूड घातले मधी. पाणी वतावं लागते मधी. ते उचल वर, मी वतते. तर आम्ही हे सरपण आणले, गोळा करून आणायचं आपलं इकडून तिकडून, कोण मिळालं तर आपल्याला बरं पडेल. असं भरून वतायचं म्हणजे सगळ्याच्या आंघोळ्या होतात.
हो.
तसं थोडं पाणी नाही तापवायचं. हे शेण आणले, मला खूप आवडतं चूल आणि शेण सारवून मस्त आपलं. इकडं सगळी माती आहे इथं, म्हणलं सारवावं हे सगळं पाठीमाग.
गेली सारवून आता मग.
हा सगळं सगळं सारवून स्वच्छ करून छान करायचं.
मग स्वच्छ करायचं सगळं. हो, मग पाणी वाचायचं बसायला ती.
हा आणि चुलीवर स्वयंपाक करायचा.
स्वयंपाक.
आता भात हा
चुलीवर स्वयंपाक छान लागतो ताई. चुलीवरचा स्वयंपाक छान लागतो.
नाही, चुलीवरच्याला वेगळी चव, म्हणजे त्याला ती कुठल्या जेवणात चव नाही तेवढी चुलीच्या जेवणाला चव असते.
हो, चवच वेगळी असते. हो. हा.
हा मग आता वरण भात आणि भाजी आज काय करायची काय माहिती, वैशालीला विचार.
हा. भात गवार गवार.
गवार ठीक आहे, बघा माहिती आहे सगळं त्यांना.
हा.
मग पेपर वाचायला घेतला नाही का?
वाचत ना आणि ताई.
आणि ताई एक द्या ना मंदाईला पेपर.
मला
दोन दोन पान आहेत, एक एक द्या. भंडारींना पण वरी नेऊन द्या. जुली जुली ही बसलेली आहे, ही एकदम आगाव आहे आणि हिला बाहेर सुटायला आणि जायला पाहिजे. तर पेपर वाचा मस्तपैकी. आज ऊन नाहीये म्हणून आजोबा पण खाली आलेले नाहीयेत आपले. हे बघा, हा बघा पैलवान, वरती आजोबा पैलवान आणि हा इकडे एक पैलवान, हा एक पैलवान आहे. पुशप पुशप पूजा वगैरे झालेली आहे मस्तपैकी. आणि लाईट नाही आमच्याकडे, रोजचं आहे लाईट नसलेलं कारण एक आहे आमचं खूप मोठं की आम्हाला लाईटीचा खूप प्रॉब्लेम आहे. सकाळी तर गेली तर आमचं पाणी वगैरे सगळं राहते. वैशुताई भाकरी करतायत, हा बाजरीच्या भाकरी करतायत वैशुताई. लाईट चमकून गेली, लाईटीला बघतायत. आणि वत्सला आजी आले तिकडं.
मुस्कुराते रहो, मुस्कुराते रहो. माझ्याबरोबर कशा डुलायला लागल्यात बघितलं का? कसं करावं ह्या आजीला आणि कसं नाही. खरंच सांगते, ग्रेट.
खरंच बोलते.
काय म्हणतात ग? आली लाईट. मग शिगडी बंद कर वैशाली, शिगडी बंद कर. लाईट गेल्याच्या नंतर बटणं बंद केली पाहिजे. होय वत्सला मावशी, कॅमेरा फक्त तुमच्यावर आहे आज माझा.
हो. हां. बर.
आ दिसताय का?
हां. हो.
किती गोरे आहे तुम्ही माहितीये का?
अरे बापरे!
आणि मी किती काळी आहे माहितीये का?
<laughs> असं नका म्हणू मॅडम, तुम्ही छान.
हा, का बरं असं नका म्हणू?
माझ्यापेक्षा तुम्ही छान आहे.
हम होय, काले हुआ तो क्या हुआ दिल वाले है, <laughs> काले हो तो क्या हुआ दिल वाले, बरोबर ना?
माझं कसं आहे ना नखरं. वा दिलवाले है. दिले है. बरोबर छान.
हम काले हो तो क्या हुआ. हा, तुम्ही तर खूप गोरे असून पण स्माइल करताय.
हां.
क्या हुआ, क्या बोल रहे हो उधर?
क्या हुआ?
हमें हंस रहे हो क्या?
हम्म.
हमारा मजाक कर रहे हो, उड़ा रहे हो?
नाही, नाही.
होय.
हाँ <laughs> हाँ, अभी नियति भी गोरी दिख रही है,
हम्म.
अरे बापरे!
बहुत गोरे दिख रहे हो आप. <laughs> तिला तर खूप हसायला येत. म्हणजे आता गवारी तोडली आहे का काल तोडली आहे?
काल.
ते पिशवी सोडून ठेवा उचला मावशी गवारीची, कारण घाम येतो त्याला. टोपल्यामध्ये वतून ठेवा, आता करायचीच आहे ना.
ध्यान जाते हैं.
हा हा, वही बोल रही हूँ मैं उनको. हे बघा, खूप छान गवार आहे आणि मस्त तोडलेली आहे. तर गवारीची भाजी करायची आपल्याला. हे कणिक मळलेले इकडे ठेवले. काल कशी होती मेथीची भाजी?
त्याची भाजी लय छान झालती मॅडम.
चुलीवर बनवली होती ती.
लयच मस्त होत्या.
वैशालीताई, तुम्ही भाजी बनवली होती, तुमच्या भाजीचं श्रेय मी कशाला घेऊ? वैशालीताईला म्हणत जावा छान बन.
<laughs> हा, होय, ताई म्हणतेच की ताई चांगली छान झाली भाजी.
नाही, पण वैशालीने केली होती भाजी.
भाजी वैशाली.
ज्याचं त्याचं ज्याच्या त्याला श्रेय दिलं पाहिजे, बरोबर का नाही?
बरोबर, बरोबर.
आपण नाही घेतलं पाहिजे.
नाही.
वैशालीताई, खूप छान भाजी बनवली होती तुम्ही.
बनवत्यात.
मी पण खाल्ले. हा, खूप छान.
हां.
अशाच भाज्या छान बनवा, आहे का नाही?
छान. हो.
अन्न हे सगळं छान बनवता आलं ना तर पोट भरतं, मजा येते खायला.
हां. मजा येते. मजा येते खायला.
हा,
हाँ.
नुसतं हा हो हा.
<laughs>
चला, हामी तुम्हार को भालो भाषू, तुम हमार को भालो भाषू.
चलो. हम्म. हाँ हाँ.
हाँ हाँ, बहन बहन भालो भाषू.
आता बहीण बहीण. हाँ, ভালোবাসে. हम्म.
तर मला ना बंगाली शिकावं लागणार आहे, तमिळ शिकावं लागणार आहे, तेलुगू तर आहे, छकुली शिकावं लागणार आहे. तर मला हे सगळ्या भाषा शिकायच्यात. म्हणजे सब सीखने का है,
हम्म.
बंगाली सीखने का है मुझे.
सीख सीख.
सीख सीख सिखाओ मुझे.
ये तो सिखाते तो कहाँ, तुमसे बात हम नहीं बुझेगा, हमारे से बात तुम नहीं बुझेगा, खाली हम.
क्यों बुझेगा नहीं? बुझेगा बुझेगा.
<laughs> ये तो हमारे গন্ডগোল.
हे बघा बघा वत्सला मावशी,
मला तर काही समजत नाही ना, मला हसायला.
कसं काय करावं लागल? ऐसा नहीं,
এটা दिमाग में नहीं ढुके।
हमारे दिमाग में सब बैठेगा.
हमार नहीं ढुकेला दिमाग में।
आप बोलते रहो मुझे, हाँ?
नहीं बुझ नहीं बुझेगा।
चलो, फोन आ रहा है बार बार, फोन लेने को.
चलो चलो, हाँ, बार बार फोन।
चलो चलो, ये मेरे पीछे पीछे रहती है.